श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर्य यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम्. एकं नित्यं विमलमचलं सर्वसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. ॐ रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदन कथा टोपीची माला दंड कमंडलूधर कट्यार रक्षक त्रैगुणरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगी श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहि मां पाहि मां पाहि मां. जय जय क्षीरसागर विलासा मायाचक्र चालका अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनामिदाता अनंता जो सकळ विश्वाचा जनेता समुद्रकन्या ज्यांची कंता जो सर्व कारणकर्ता ग्रंथारंभी नमो तया. त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत पराशर अगम्य लीला जयाची तया मंगलासी साष्टांग नमन करुनी मागे वरदान. स्वामीचरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवो हे. जिचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्त्वता सकल काव्यार्थ येत हाता ती ब्रह्मसुता नमियेली. जो अज्ञानतिमिरनाशका अविद्याकाननच्छेदका जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य. तेवी असती मातापितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी तयांच्या नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीलाविग्रही अत्रिकुमार दत्तात्रेय नमियेला. धर्मसंस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध वेष नटणे जगत्प्राप्तीचे कर्तव्य मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामीरूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोणत्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्म कोळी कोणासही कळेना जे स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले ज्यांसी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडोनी आपुल्या विख्यात महिमा जनी गावयांची योजिले. कर्ता आणि करविता तूचि एक स्वामिनाथा माझिया ठायी वार्ता मीपणाची नसेची. ऐसी ऐकोनी स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागे अभय देती वरदहस्ती करोनी. आता नमो साधुवृंद ज्यासी नाही भेदाभेद ते आत्मसुखी आनंदमय सदोदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी वारंवार त्यांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कविकुलमुकुटावतंस नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहली श्रीधर आणि वामन. ज्यांची ग्रंथरचना पाहुन ज्ञातेही डोलवीत मान तयांचे चरण नमियेले ईशचरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित वरप्रसादा कारणे. अहो तुम्ही संतजनी मज दीनावरी कृपा करी आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन. जे का होते श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. परी हे अमृत जाणोनी आदर धरावा जी श्रवणी असे माझी असंस्कृत वाणी तियेकडे न पाहावे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्र सा त्या महोदधीतुनी पाही अमोल मुक्ताफळे घेतली काही द्यावया मान सुज्ञाही अनमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्रसारामृत नाना प्राकृत कथा संमत आदरे भक्तपरिसोत प्रथमोऽध्याय गूढः. इति श्री स्वामी चरित्रसारामृते मंगलाचरण नाम प्रथमोऽध्याय गूढः. इति श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपादवल्लभ श्री वल्लभार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ.